हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहे. त्यासाठी मी ज्वारीचे पीठ हे दोन वाट्या घेतले आहे. हे पहा, हे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, त्यासोबत चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, एक चमचा चटणी हिरव्या मिरचीची, त्यात आलं लसूण मिरची हे वाटण करून घेतलं आहे. एक चमचा लाल तिखा, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर घालू नका. थोडे हळद आणि चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन थोडे ह्यात ओवा देखील घालायचा आहे आपल्याला. ओवा देखील घालून घेऊ आपण. ओवा थोडा हातावर मॅश करून घ्यायचा, जेणेकरून त्याचा खमंग वास हा येईल. हे पहा, आणि आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ खूप टेस्टी आणि हेल्दी देखील बनतं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण थालीपीठ बनवण्यासाठी पोळपाट आणि सुती कापड घेऊ. आता पोळपाटावर आपण हे सुती कापड ओलं करून घेऊ. तुमच्याकडे रुमाल असला तरी तुम्ही घेऊ शकता. मी हे सुती कापड घेतलं आहे. आता त्याचा हा गोळा काढून घेऊ थालीपीठ बनवण्यासाठी.
आणि थालीपीठ हे असं व्यवस्थित हाताने थापून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त तेलाचा वापर करून आपल्याला हे असं थापून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करून, तेलाचा म्हटलं सॉरी. आता ह्यात असे बोट उठवायचे. आता गॅसवर आपला तवा गरम झाला आहे, त्यावर आता आपण थोडं तेल टाकून घेऊ. आता तव्यावर आपण तेल सोडून घेऊ आणि हे थालीपीठ तव्यावर पलटी मारू. हे पहा, असं व्यवस्थित असं आपलं थालीपीठ तव्यावरून कापडावरून निघून जातं व्यवस्थित. थोडं शेकलं की आणि परत त्याला आपल्याला तेल लावायचं आणि पलटी मारून घ्यायचं. तुम्हाला तेल लावायचं असलं तर लावा, नसेल तर तसं देखील शेकून आपण घेऊ शकतो. आता आपली एक साईड भाजली आहे, आपण पलटी मारू. हे पहा, असं खमंग असं टेस्टी आपलं हे ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ बनवून तयार होतं. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि पौष्टिक देखील हे धपाटे बनतात ज्वारीच्या पिठाचे असल्यामुळे जास्त मेहनत तुम्हाला घ्यावी लागणार नाही. मुलांना झटपट बनवून देण्यासाठी ही रेसिपी खूप सोपी आहे. अशा प्रकारे आपला धपाटे शेकून झाले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सर्व धपाटे बनवायचे आहेत. हे पहा, अनेक धपाटा मी थापून घेतला आहे, तो देखील तुम्हाला तव्यावर टाकून दाखवते. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सर्व धपाटे बनवायचे आहेत. अशा प्रकारे हा दुसरा देखील आपला धपाटा थालीपीठ बनवून तयार झाला आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपले धपाटे बनवून तयार झाले आहेत. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.